बाप्पा करायचा ना आपल्याला? बाप्पा करायचा ना? मग मी आता बाप्पा करते, तू बस हा तिथं. तिथं बसतो तू? हा. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. श्री महालक्ष्मी देवीची गाणी. श्री गणेशाय नम. श्री महालक्ष्मी देवी नम. ओम श्रीं क्लूम ओम धन धन देही माम. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखावित होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सूरजचंद्रिका होतं. नाव चांगलं, पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडणं होई. भांडणानं वैतागली, रागाने घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं, त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेले, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली, गर्वाने ती फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या ताठांना फुगली, दासदासींवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणीला आपण भेटावं, मागच्या जन्मीचं आठवण द्यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे 7 पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचे नाव होतं श्यामबाला. ना माझी पूर्ण कहाणी वाचून झाली. आता swaraj स्कूलमधून येईल, तर आता तो आल्यानंतर मग मी आरती करून घेणार आहे. तर कसं ना viraj, तर आता virajला बघत बघतच मी कहाणी वाचली, कारण तो लुडू लुडू चालू होतं त्याचं. तर आताही तो असं करतोय, त्याला खेळणी दिली पण तो काही खेळत नव्हता. तर झाली माझी कहाणी वाचून, आता आरती करते swaraj आल्यानंतर.
तर पूजा वगैरे झाली आणि नंतर swaraj आला स्कूलमधून आणि आरती वगैरे केली. आरती केल्यानंतर म्हणलं आता चला, 7 वाजले होते, कारण कसं ना करेपर्यंत टाईम जातोच, कारण आज पनीरची भाजी बनवणार होती, मग त्याच्यासाठी कांदा वगैरे चिरून मसाला तयार करायला वेळ गेला. पनीरची भाजी केली मस्तपैकी अशी छान. आणि इथं गोडाचं म्हणलं काहीतरी नैवेद्यासाठी बनवावं म्हणून इथं मी शेवयाची खीर बनवत होती. थोडीशीच बनवणार होती, कारण कसं ना swarajही खात नाही आणि माझ्या मिस्टरांना पण जास्त काही आवडत नाही, मग त्याच्यामुळे मी थोडीशीच केली, नैवेद्यापुरतीच खीर केली. तर स्वयंपाक वगैरे पूर्ण करून घेतला, चपाती, पनीरची भाजी, भात आणि शेवयाची खीर. तर असा हा आजचा मी नैवेद्य केला होता. तर खूप छान अशी पनीरची भाजी ही झाली होती. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सगळ्यांना बाय बाय. या सर्वजण जेवण करायला. तर आजचा असा हा बाय.